पूर्व विधानसभेचे लोकप्रिय आमदार मान्य श्री अतुलजी सावे साहेब, दूध विकास मंत्री, इतर मागास बहुजन कल्याण आणि पारंपरिक ऊर्जा विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे भव्य हरिकीर्तन सोहळा. या कार्यक्रमाच्या एक तास अगोदर हरिभक्त पारायण भारुडाचार्य प्रभाकर महाराज कुटे यांचा कार्यक्रम होईल. दिनांक 7 मार्च 2025 शुक्रवारी रोजी, वेळ सायंकाळी 7:30 ते 9:30, स्थळ BHGM English शाळा शेजारी, पुंडलिक नगर रोड, छत्रपती संभाजीनगर. संयोजक श्री बबनराव डिडोरे पाटील, संस्थापक अध्यक्ष, नवीन छत्रपती संभाजीनगर श्री गणेश महासंघ.